खूप सुंदर असा पार्टीवेअर लुकमध्ये तुम्हाला मिळणार आहे. टोटल सिक्वन्सची लायनिंग तुम्हाला याच्यात मिळणार आहे. गोष्ट करू फॅब्रिकची तर इम्पोर्टेड लायक्रा फॅब्रिकमध्ये आर्टिकल अवेलेबल आहे. कलर चार्ट्स मी तुम्हाला याच्यात दाखवून देते, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की तुम्हाला कशा पद्धतीची पॅकेजिंग आणि कलर चार्ट्स अवेलेबल होणार आहेत. तुम्ही पाहू शकता वेगवेगळे कॉन्सेप्ट आहेत मित्रांनो, वेगवेगळे आर्टिकलचे तुम्हाला या पद्धतीने पॅकेजिंग मिळणार आहे. कलर चार्ट्स तुम्हाला या पद्धतीने अवेलेबल. स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त आणि फक्त पंधरा रुपयापासून तुम्हाला दुपट्टे इकडे अवेलेबल होणार. अट्रॅक्टिव्ह पीस आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता टोटल हेवी लुकमध्ये पार्टीवेअर कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला अवेलेबल होते. याच्यात तुम्ही पाहू शकता तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क तर मिळतंच आहे मल्टी कलर थ्रेडचं, पण सोबत सोबत तुम्हाला सिरोस्की डायमंडचं जे टचअप मिळते ना, त्याच्याने या स्टोलला लुक खूप छान येतोय. नमस्कार दर्शक मित्रांनो, मी हेमलता सोनार तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते सुरतची number one manufacturing brand Ajit झोनमध्ये. मित्रांनो, आज आपण stitch blouse, blouse piece, स्टा स्कार्फ, स्टोल्स, दुपट्टे याचे जे सेगमेंट असतं ना त्या काउंटरमध्ये आलो आहेत. तुम्ही पाहू शकतात व्हरायटी तुम्हाला इकडे अनलिमिटेड मिळणार आहेत. फॅब्रिक्स ऑप्शन्स आहेत, प्राइजेस ऑप्शन्स आहेत किंवा आपण म्हणतो ना क्वालिटी ऑप्शन्ससुद्धा तुम्हाला इकडे अवेलेबल होऊन जातं. म्हणजे की लोमधल्या लो रेंजची वस्तू पण तुम्हाला मिळते किंवा तुम्हाला शोरूम व्हरायटी पाहिजे असेल जी एकदम प्रीमियम क्वालिटी सकट असते तशी सुद्धा तुम्हाला तिकडे इकडे जे अवेलेबल होऊन जाते. स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त आणि फक्त पंधरा रुपयापासून तुम्हाला दुपट्टे इकडे अवेलेबल होऊन जातात. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे कव्हर करणार आहोत ना, स्पेशली पूर्ण जो आर्टिकल आहे ना तो स्टोल्स किंवा स्कार्फ ज्याला म्हणतात ना तो असणार आहे. तर फर्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता रिऑन फॅब्रिक सोब सोबत तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर असा आर्टिकल आहे आणि तुम्ही याच्यात पाहू शकतात पूर्ण तुम्हाला सिल्वर जरीचं लायनिंगचा कॉन्सेप्ट याच्यात अवेलेबल होतो, ज्याच्याने हा खूप अट्रॅक्टिव्ह लुक मिळतो. आणि याच्यात सर्वात अट्रॅक्टिव्ह गोष्ट म्हणजे की याच्यात जे टसल्स लावलेत ना, जे पॉम्पॉम टसल्स आहेत ते जे कॉलेजच्या मुली असतात किंवा यंगस्टर ग्रुप आहे, स्कूलच्या मुली आहेत, त्यांना ह्या वस्तू खूप आवडतात वेअर करायला. कलर चार्ट्स ऑप्शन्स तुम्हाला मिळून जातील. मला कुठली व्हरायटीकडनं परचेस करायची असेल तर एका सेटमध्ये मिनिमम पंधरा, वीस, पंचवीस या पद्धतीने तुम्हाला सेट मिळणार आहे. पॅकेजिंग सकट तुम्हाला जी वस्तू आहे ती परचेस करावी लागते. मग पाहूया आजचं नेक्स्ट आर्टिकल जो रिऑन फॅब्रिकमध्ये असणार आहे. पूर्ण हेवी कॉन्सेप्टमध्ये विथ प्रॉपर लेंथ तुम्हाला स्टोल हा मिळणार आहे, ज्याच्यात तुम्हाला multi colour thread embroidery work मिळणार आहे, तेही झाल पॅटर्नमध्ये. तुम्ही पाहू शकता पूर्ण वेलावेलांची डिझाईन तुम्हाला अवेलेबल होते. खूप सुंदर असा अट्रॅक्टिव्ह आर्टिकल आहे आणि आफ्टर वेअर याचा लुक खूप छान येणार आहे. एखादी फॅन्सी कुर्ती आहे ज्याच्यावर वेअर करण्यासाठी सुद्धा तुम्ही तुमच्या कस्टमर्सला देऊ शकतात, कारण फॅब्रिक जे खूप स्मूथ आणि याचा जो स्टफ आहे स्मूथ असणार आहे. आणि आताची जी सीझन आहे स्पेशली गरमीची, उन्हाळ्याची सीझन, त्याच्यामध्ये दुपट्टे आहेत, स्कार्फ आहेत, स्टोल्स आहेत, याची भरपूर डिमांड असते मित्रांनो. म्हणतो ना की न्यूली स्टार्टअप करायचं असेल ना तर तुम्ही हे सर्व आर्टिकल मागवू शकतात. मिनिमम असा बजेट असेल दहा हजारचा, पंधरा हजारचा, बारा हजारचा तर तुम्ही आरामात हे आर्टिकल्स तुमच्या शॉपमध्ये किंवा तुम्हाला न्यूली स्टार्ट करा स्टार्टअप करायचं आणि घरूनही सेलिंग करायचे असेल तरीसुद्धा तुम्ही हे आर्टिकल मागून तुमचा बिझनेस जे तो सेट करू शकता.
मग नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकतात, खूप सुंदर असा पार्टीवेअर लुकमध्ये तुम्हाला मिळणार आहे. टोटल सिक्वन्सची लाइनिंग तुम्हाला याच्यात मिळणार आहे. गोष्ट करू फॅब्रिकची तर इम्पोर्टेड लायक्रा फॅब्रिकमध्ये आर्टिकल अवेलेबल आहे. पार्टीवेअर कॉन्सेप्ट म्हणून सुद्धा तुम्ही याला सेल आउट करू शकतात. जसं की एखादा फिन्स फॅन्सी जीन्स टॉपची व्हरायटी आहे, पार्टीमध्ये घालण्यासाठी पाहिजे तर तुम्ही तुमच्या कस्टमरला बुटीक कलेक्शन म्हणून सुद्धा हा आर्टिकल देऊ शकता. आणि हे सर्व आर्टिकल तुम्हाला इकडे अवेलेबल होतात मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. मग नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता स्लब लिओन फॅब्रिकवर आहे. तुम्हाला तुम्ही पाहू शकता चिता प्रिंटमध्ये तुम्हाला आर्टिकल मिळत आहे, प्रॉपर लेंथसोबत आर्टिकल मिळत आहे. आणि गोष्ट करू फॅब्रिकच्या स्टफची तर खूप स्मूथ असा स्टफ असणार आहे. कलर चार्ट्स मी तुम्हाला याच्यात दाखवून देते जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की तुम्हाला कशा पद्धतीची पॅकेजिंग आणि कलर चार्ट्स अवेलेबल होणार आहेत. तुम्ही पाहू शकता वेगवेगळे कॉन्सेप्ट आहेत मित्रांनो, वेगवेगळे आर्टिकलचे तुम्हाला या पद्धतीने पॅकेजिंग मिळणार आहे, कलर चार्ट्स तुम्हाला या पद्धतीने अवेलेबल होऊन जातील. जर तुम्हाला रिक्वायरमेंट असेल किंवा इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून तिकडनं माहिती जी आहे ती मिळवू शकता. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता रियॉन फॅब्रिकमध्ये पूर्ण बांधणी कॉन्सेप्टमध्ये शिबुरी प्रिंट किंवा शेडेड तुम्ही बनवू शकता. या पद्धतीने तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होतोय. खूप सुंदर असे कलर चार्ट्स आता तुम्हाला अवेलेबल होतील, लेंथ वाईज तुम्हाला आर्टिकल्स अवेलेबल होतील आणि तेही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. मग तुम्ही हा नेक्स्ट आर्टिकल पाहू शकता जो ब्लॅक कलर सोबत असणार आहे रियॉन फॅब्रिकवर. खूप सुंदर असा अट्रॅक्टिव्ह पीस आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता टोटल हेवी लुकमध्ये पार्टीवेअर कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला अवेलेबल होते. याच्यात तुम्ही पाहू शकता तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क तर मिळतंच आहे मल्टी कलर थ्रेडचं, पण सोबत सोबत तुम्हाला सिरोस्की डायमंडचं जे टचअप मिळते ना त्याच्याने या स्टोलला लुक खूप छान येतोय. हेजाब म्हणून सुद्धा तुम्ही याला सेल आउट करू शकता. तुम्ही पाहू शकता खूप छान असा लुक येणार आहे. हेवी अशा कुर्तीवर जर तुम्ही याला वेअर करता ना तर खूप सुंदर असा लुक येणार आहे याचा. कलर चार्ट तुम्हाला याच्यात सुद्धा अवेलेबल होऊन जातील. आणि मित्रांनो हा जो बिझनेस आहे ना याच्यासाठी कुठल्या सीझनची गरज नसते किंवा कुठली फेस्टिवल सीझन म्हणतो आपण किंवा लग्न सराई म्हणतो याची गरज नसते. हा जो बिझनेस आहे तुम्ही कधीही कुठेही कसाही सुरू करू शकता, तेही लहान अशी इन्व्हेस्टमेंट करून. जसं की दहा ते बारा हजारचा तुमचा बजेट आहे आणि तुम्हाला असं वाटतं की माझ्या घरासाठी मला काय करायचं आहे, घरासाठी सोडा स्वतःसाठी सुद्धा काही करावंसं वाटत असेल की जेणेकरून तुम्ही डिपेंडेंट व्हावा, तुमचा खर्च जो आहे तो तुम्ही स्वतः उचलावा, तर तुम्ही हे हा जो बिझनेस आहे ना तो स्टार्ट करू शकतात. जसं की ह्या वस्तू ठेवण्यासाठी जास्त अशी जागाची जागेची सुद्धा गरज नाही आहे, घरूनही सेल करू शकतात किंवा तुमच्या घराचा जो ओटा आहे, संध्याकाळी समजा मार्केट एरियामध्ये तुमची दुकान आहे, तुमचं घर आहे, तर ओट्यावर सुद्धा तुम्ही जर तुमची व्हरायटी अशी व्यवस्थित ठेवणार ना तरीसुद्धा येणारे जाणारे लोक पाहून तुमची व्हरायटी जी परचेस करणार. याच्याने काय होईल, तुमचा बिझनेस स्टार्ट होऊन जाईल, तुमचे जे कस्टमर आहेत तुमच्याकडे वळतील, तुमचा तुम्हाला त्यांचा कसा रिस्पॉन्स मिळतोय, तुमची व्हरायटीज त्यांना आवडते का नाही, त्यांचा रिप्लाय कसा आहे तुम्हाला आरामात कळेल आणि तुमचा जो कॉन्फिडन्स आहे ना तो ऑटोमॅटिक वाढणार आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे ना, हळूहळू आता समजा तुम्ही स्टॉल्स घेतले, विकले गेले, तुम्हाला चांगला असा प्रॉफिटही होऊ लागला, मार्जिन तुम्ही अचीव केलं, मग तुम्हाला काय करायचे, व्हरायटी स्टेप बाय स्टेप वाढवायची. जसं आता स्टॉल्स मागवले, मग तुम्हाला दुपट्टे मागवायचे आहेत, ब्लाऊज पीस आहेत, मग त्याच्यासोबत स्टिच ब्लाऊज आहेत ते मागवून घेतले, मग थोडीशी कुर्तींची व्हरायटी मागवून घेतली, नंतर मग हळूहळू तुम्ही बॉटम वेअर मागवलं. या पद्धतीने तुमचा बिझनेस सुरू होऊ शकतो आणि सेटअप येऊ शकतो आणि ग्रोथ येऊ शकतो. कारण मित्रांनो तुम्ही पाहू शकतात व्हरायटीज किती सर्व तुम्हाला इकडे अवेलेबल होते. दुपट्ट्यांमध्ये कॉटन फॅब्रिक आहे, चिनोन आहे, नाजनीन आहे, प्युअर आहे, जाम कॉटन आहे, होजरी कॉटन आहे, मग शिफॉन आहे, लायक्रा आहे, प्रत्येक व्हरायटी तुम्हाला अलग अलग फॅब्रिक्समध्ये इकडे अवेलेबल होऊन जाते. हेवी कॉन्सेप्टमध्ये पण तुम्ही पाहू शकता भरपूर व्हरायटीज तुम्हाला या पद्धतीने ब्रायडल कॉन्सेप्टमध्ये सुद्धा अवेलेबल होऊन जाते. तर तुम्हाला याच्यासाठी काय करायचं आहे ना, Ajit Zone सोबत जुळायचं असेल, मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये हे सर्व आर्टिकल जर तुम्हाला पाहायचे असतील, घरून तुमचा बिझनेस स्टार्टअप करायचा असेल ना, तर तुम्हाला एकच काम करायचं आहे, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे आणि जर व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेसही मेन्शन आहे मित्रांनो, तुम्ही इथे येऊन व्हिजिट करून पर्चेसिंग करू शकता किंवा घरी बसल्या बसल्या व्हिडिओ कॉलद्वारे ती सुविधा उचलून सुद्धा तुम्ही पर्चेसिंग करू शकता. जसे की हे सर्व आर्टिकल तुम्हाला व्हिडिओ कॉलवर दाखवले जातील, त्याच्यातनं तुम्हाला जे पण आवडेल ते तुम्हाला जस्ट परचेस करायचं आहे, तुमचं ऑर्डर प्लेस करायचं आहे, तुम्हाला घरी बसल्या बसल्या तुमची व्हरायटी मिळून जाणार आहे. तर मित्रांनो जर बिझनेस सुरू करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की कॉल करा. व्हिजिट करायची असेल तरी हरकत नाही आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस मेन्शन आहे. आणि तरीसुद्धा जर तुम्हाला काही क्वेरी असेल, काही प्रश्न असेल तर आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करून तिकडनं तुम्ही तुमचा जो पण प्रश्न असेल त्याचं उत्तर मिळवू शकता. तर आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्टसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमचं आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. नमस्कार.